बघा, दहा टक्के, दहा टक्के व परत वीस टक्के अशा क्रमागत तीन सुटी दिल्यास एकत्रित सूट किती दिली असा प्रश्न पर्याय दर्शवलेला आहे. एका वस्तूची लेकरांनो उदाहरणार्थ मूळ किंमत काय आहे? शंभर रुपये आहे. आता वस्तूची मूळ किंमत शंभर इथं मांडा गुणीला पहिली सूट दहा टक्के म्हणजे शंभरची वस्तू नव्वदला. लक्षात आलं ना तुमचं? दुसरी सूट सुद्धा दहा टक्के अशीच मांडणी करा, शंभरची वस्तू नव्वदला. आणि क्रमागत मिळणारी तिसरी सूट आहे वीस टक्के, याचा अर्थ शंभरची वस्तू ऐंशी रुपयाला. ह्या सर्व सुटी वजा जाता वस्तूची सुटीनंतर नवीन किंमत काय हा प्रश्न. अशा पद्धतीची मांडणी इथं शंभरला शंभर खलास, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य खलास, या शून्यासाठी हा शून्य खलास, उरते काय तर इथं नऊ गुणीला इथं नऊ, इथं गुणीला आठ आणि छेदस्थानी दहा. हा गुणाकार करा, नऊ नऊ एक्क्याऐंशी, परत गुणीला आठ भागीला दहा. आता हा गुणाकार आठ एक आठ, आठी आठी चौसष्ट. लक्ष द्या, याला छेदस्थानी दहा आहेत लेकरांनो. हा भाग जातो चौसष्ट पॉईंट आठ असा, म्हणजे ही असेल सुटी वजा करता वस्तूची नवीन किंमत. एका वाक्यात सूट वजा जाता वस्तूची नवीन किंमत. मग एकूण एकत्रित किती सूट दिली हा प्रश्न. वस्तूची मूळ किंमत शंभर, वस्तूची नवीन किंमत ह्या सर्व सुटी वजा करता किती? चौसष्ट पॉईंट आठ, चौसष्ट पॉईंट आठ इथं बराबर करून घ्या. दहातून आठ गेले दोन, दशांश चिन्ह हातचा देऊन टाका, इथं उरतात पाच, परत इथं द्या, इथं उरतात तीन. म्हणजे ही एकत्रित दिलेली सूट किंवा विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर. एकत्रित सूट किती दिली सर? पस्तीस पॉईंट दोन टक्के.
प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. सूट, कमिशन, दलाली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.